श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचं जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा, मराठी नववर्षाचा पहिला दिवस. गुढीपाडव्या सणाची माहिती तर सर्वांनाच आहे. जे काही घडलं आहे ते विसरा आणि एका नव्या दमाने, नव्या उमेदीने, अत्यंत चांगल्या वातावरणासह सर्वांना सामोरे जा असा संदेश देणारा हा दिवस. या दिवशी महाराष्ट्रीयन मराठी घरांमध्ये घरोघरी गुढी उभारली जाते. गुढीपाडव्यासाठी खास पदार्थ तयार करण्यात येतात, तर घरोघरी महिला वेगवेगळ्या साड्या नेसून या सणासाठी तयार होतात. काही जणांना विशिष्ट नव्या गुढीला गुढी कशी उभारावी माहिती कमी असलेली दिसून येते. त्यामुळे गुढी कशी उभारावी आणि गुढी उभारत असताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गुढीपाडव्याच्या दिवशी अर्थात चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी सकाळी मीठ, हिंग, मिरी, ओवा आणि साखर ही कडुलिंबाच्या पाण्यासह वाटून खाल्ली जाते. पित्ताचा त्रास नाहीसा करणे, पचनक्रियेत सुधारणा होणे आणि त्वचेचा रोग बरे करण्यासाठी कडुलिंबाची पाने फायदेशीर ठरतात असं सांगण्यात येते. तसंच शरीराला थंडावा देणारे अशी ही कडुलिंबाची पाने पाण्यात घालून आंघोळ केल्याने आणि खाल्ल्याने आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर असल्याने सर्वांच्या सुरुवातीच्या दिवशी चांगले आरोग्य राहिल्यास कायम चांगले राहते असे समजून या दिवशी ही खाण्याची प्रथा आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचे महत्त्व आहे. काही घरांमध्ये कडुलिंबाची चटणी करून देखील खाल्ली जाते. तर असं हे गुढीपाडव्याचं थोडंसं महत्त्व आपण बघितलेलं आहे. तर आता गुढी कशी उभारायची याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्ही मध्यम उंचीची आणि आकाराची लाकडाची काठी घ्या. या काठीच्या टोकाला तुम्ही एखादा लाल किंवा पिवळ्या नारंगी रंगाचा कपडा अथवा साडी बांधा. सोन्याचे अर्थात जरीचे काठ असतील तर उत्तमच. काळ्या रंगाचा कोणताही कपडा यासाठी वापरू नये. आंब्याचे पाने आणि कडुलिंबाची पाने या साडी वरती आपल्याला गुंडाळायची आहे. त्यानंतर झेंडूच्या फुलांचा हार याभोवती व्यवस्थित बांधा आणि त्यात साखरेच्या बताशांची माळही अडकवा. त्यानंतर काठीच्या टोकावर पितळी अथवा चांदीचा तांब्या उपडा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे असणाऱ्या उंच ठिकाणी ब्रह्मध्वजाचे प्रतीक समजण्यात येणारी ही गुढी चांगल्या भावनेने आणि अत्यंत सन्मानाने आणि आनंदाने तुम्हाला ही गुढी उभारायची आहे. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो, त्यामुळे याला विशेष असं मुहूर्त नसतो. सूर्यास्तापासून कधीही गुढीचे पूजन घरोघरी करण्यात येत असते. पण बघा, गुढीपाडवा जी असते तर त्यावेळेस तुम्ही गुढी जी आहे तर ती ब्रह्ममुहूर्तात जर उभारली तर ते अतिशय शुभ असं मानलं जातं. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे, अंगाला उटणी आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. दरवाजाला ताज्या फुलांचे तोरण बांधावे. एका वेळूच्या काठीला तेल लावायचं आहे, त्याला स्नान घालायचं आहे आणि नंतर त्या काठीच्या टोकाला जे केशरी वस्त्र आहे तर ते बांधून आणि नंतर आपल्याला जी गुढीची माळ आहे तर ती बाकीची जी गुढीचं साहित्य आहे तर ते गुढीला आपल्याला बांधायचं आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती दाखवून पूजा करायची आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवून गुढीला नमस्कार करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि पूजनही केले जाते. सरस्वती देवीचे पूजन करून शालेय साहित्य, पाटी, वह्या सर्व पूजनाची प्रथा आहे. आपण नियमित वापरत असतो त्या वस्तूंची फुलं वाहून सुद्धा पूजा केली जाते. काही ठिकाणी पाटी पूजनाची प्रथा आहे. हा ब्रह्मपूजनाचा दिवस आहे, त्यामुळे श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः असे लिहून त्यावर सरस्वती काढण्यात येते आणि पाटीचे पूजन करण्यात येते. अगदी पूर्वापार गुढीची साडी जी जरीची अथवा काठपदराची नेसवण्यात येते ती कालानुसार त्यात बदल झाला, मात्र आजही अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीची साडी गुढीला नेसवण्यात येते. त्यात आता भर पडली आहे ती म्हणजे खणाच्या साडीची. तर तुमच्याकडे जर खणाची साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही आवर्जून नेसू शकता. अशा पद्धतीने आपल्याला गुढी उभारायची आहे. आता ही गुढी उभारून झाली की गुढीची ज्यावेळेस आपण पूजन करणार आहोत तर त्या पूजनाच्या वेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कशा पद्धतीने आहे याची आपण माहिती घेऊया. तर बघा, आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे ओम ब्रह्मध्वजाय नमः. ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा मंत्र का म्हणायचा आहे तर गुढी जी आहे तर ते भगवान ब्रह्माचं प्रतीक मानलं जातं, तर त्यामुळेच आपल्याला ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. किती वेळेस तर तुम्हाला 11 वेळेस, 51 वेळेस, 21 वेळेस तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस तुम्ही हा जो मंत्र आहे तर तो म्हणू शकता. याने आपल्या मनातील ज्या काही मनोकामना आहेत ना तर त्या पूर्ण होत असतात. गुढीपाडव्याला ब्रह्मपूजन का केलं जातं, विष्णुपूजन का केलं जातं, तर असं म्हणतात की गुढीपाडव्याच्या दिवशीच भगवान ब्रह्माने सृष्टीची निर्मिती केली होती आणि सृष्टीची निर्मिती केल्यानंतरच त्यांनी दिवस, तिथी, वार, दिनांक आणि त्याचबरोबर महिन्याची सुद्धा निर्मिती केली होती. तर त्यामुळेच या दिवशी गुढीपाडव्याला ब्रह्माचं पूजन केलं जातं किंवा भगवान ब्रह्मदेवांचं जे आशीर्वाद आहे तर तो आपल्या घरावरती राहावा यासाठी आपल्याला या मंत्राचं पठण करायचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो गुढीची पूजनाच्या वेळेस म्हणायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते, ओम ब्रह्मध्वजाय नमः ह्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. नक्की म्हणून बघा, आपल्या घरातली जी काही गरिबी आहे तर ती जर आपल्याला संपवायची असेल, आपल्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत त्या कठीण इच्छा जर आपल्याला पूर्ण करायच्या असतील तर गुढीचं विधिवत पूजन करणं तितकंच गरजेचं असतं. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणारे या गुढीच्या पूजनाचा विशेष जो लाभ आहे तर तो आपल्याला जर मिळून घ्यायचा असेल तर तुम्हाला सकाळी 6 वाजून 10 मिनिटापासून तर ते तुम्हाला 8 वाजून 30 मिनिटांपर्यंत अतिशय शुभ योग आहे. या शुभ योगामध्ये तुम्ही जर गुढी उभारली तर सूर्य हा त्यावेळेस उगवत असतो. तर यावेळेस जर आपण सूर्याच्या उगवत्या वेळेस जर आपण गुढी जी आहे तर ती उभारली तर आपण जो तांब्या आपल्या गुढीवरती ठेवत असतो तर सूर्याच्या ज्या लहरी आहे, सूर्याची जी किरणं आहेत तर त्या गुढीवरती पडतात, त्या तांब्यामध्ये समाविष्ट होतात आणि तो तांब्या संध्याकाळी ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये घेतो तर त्यावेळेस तो तांब्या आपल्या घरामध्ये अगदी भरभराट घेऊन येत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष जर आपल्याला दूर करायचे असतील तर हा जो मंत्र आहे तर तो म्हणणं तितकंच गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस आपण आपल्या तोंडातून हे मंत्र, हे स्तोत्र ज्यावेळेस आपल्या तोंडातून उच्चारतात, बाहेर पडतात तर त्यावेळेसच आपल्या जी पूजा आहे तर ती संपूर्ण मानली जाते. अगदी साधा आणि सोपा मंत्र आहे तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. नक्की म्हणून बघा, नक्कीच तुम्हाला या मंत्राचा फायदा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर आवर्जून शेअर करा, जेणेकरून जर आता प्रत्येकालाच माहीत नसतं की आपण पूजा करतो, पण पूजनाच्या वेळेस प्रत्येकाला माहीत नसतं की आपल्याला कोणते मंत्र म्हणायचे असतात. त्यामुळे तुमच्या फ्रेंड्सला, फॅमिलीला सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जर या काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल. घरातील असणारे सुद्धा दोष जे आहेत तर ते दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी.